मनसुख हिरेन हत्या प्रकरणातील आरोपी सचिन वाझेनं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना लिहिलेल्या पत्रातून अनेक आरोप केलेले आहेत. वाझेचं हे पत्र पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे. anil deshmukh गृहमंत्री असताना मोठे पवार साहेब आणि जयंत पाटील यांच्या नावानं दबावातून अनेक कामं केल्याचं सचिन वाझेनं म्हटलंय. वाझेनं फडणवीसांना लिहिलेलं पत्र पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे. आरोपींना सोडण्यासाठी जयंत पाटलांच्या बंगल्यावरून फोन आला होता असं देखील वाझेने म्हटलेलं आहे. मी केलेल्या आरोपांची माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे असा देखील दावा ते करतायत. ते पत्र सध्या पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे. त्या पत्राची ही प्रत सध्या आमच्याकडे आहे. त्याची इंग्रि इंग्लिश कॉपी आणि मराठी कॉपी अशा दोन्ही कॉपीज सध्या पुढारी न्यूजच्या हाती आहेत आणि या पत्रामध्ये त्यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत. चांदीवाल आयोगासमोर जबाब देताना देशमुखांनी आपल्यावर दबाव आणला असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या पत्रातून अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत, जे पत्र सध्या पुढारी न्यूजच्या हाती आहे आणि या पत्रामुळे या अनिल देशमुखांचे आरोप आणि एकंदरीतच त्या सगळ्या प्रकरणाला आता वेगळं वळण येणार आहे. त्यातले काय काही प्रमुख मुद्दे आहेत ते बाजूच्या ग्राफिक्समध्ये आपण पाहतात. या पत्रामध्येच उल्लेख असलेले हे सगळे मुद्दे सध्या आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतो आहोत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, हे पत्र जे पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे, ज्याची कॉपी सध्या माझ्या हातात सुद्धा आहे, तुमच्याकडे सुद्धा हीच कॉपी आहे आणि याच्यातून सचिन वाझेंनी अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर आणलेले आहेत, अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. काय नेमकं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे, काय काय अपडेट याविषयीचे आता समोर येत आहेत?
नक्कीच अमोलजी, sachin vaze यांनी हे संपूर्णपणे पत्र आहे ते devendra fadnavis यांना लिहिलेलं आहे आणि यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या काळामध्ये कशा प्रकारे आरोप आहेत जे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांनी जे संपूर्णपणे केलेलं काम होतं ते कुठेतरी anil deshmukh तेव्हाचे तात्कालिक गृहमंत्री आणि त्यांच्यासोबतच असलेले साथीदार यांच्या दबावापोटी हे संपूर्णपणे काम केलं असल्याचं या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये जयंत पाटील त्यासोबतच पवार साहेब, मोठे पवार साहेब यांचा देखील उल्लेख असल्याचा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. हे संपूर्णपणे आहे तर ते पैसे गोळा करण्याचे आरोप आहेत तर ते याआधी सचिन वाझेंनी केलेले होते, परंतु पत्राद्वारे आता जी रीतसर माहिती आहे ती devendra fadnavis आता जे गृहमंत्री आहेत त्यांना देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्येच अनेक आरोप करत असताना तेव्हाच्या काळामध्ये जे पैसे घेण्यात आलेले होते ते अनिल देशमुखांच्या पी एनच्या माध्यमातून देण्यात आलेले होते असं देखील त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर पैसे कुठून घ्यायचे होते आणि कुठे द्यायचे होते या संदर्भात देखील त्यांनी उल्लेख आहे तो पत्रामध्ये केलेला आहे. एक प्रकरण म्हणजे त्या ठिकाणी जयंत पाटलांच्या बंगल्यावरती घडलेला किस्सा देखील त्यांनी या पत्रामध्ये उल्लेख करून सांगितलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी काही कारवाई करण्यात आलेली होती त्या कारवाईमध्ये जे आरोपी होते ते आरोपी बदलण्याची देखील सांगण्यात असल्याचा जो मोठा धक्कादायक या ठिकाणी स्फोट आहे तो या पत्राद्वारे आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरच ही संपूर्णपणे माहिती देताना म्हणजे चांदीवाल कोर्टामध्ये ही माहिती देत असताना तेव्हाही माझ्यावरती दबाव असल्याचं सचिन वाझेंनी या पत्राद्वारे devendra fadnavis यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या संपूर्णपणे.
निश्चितपणे निखिल, असे अनेक आरोप आहेत, अनेक गौप्यस्फोट आहेत जे या पत्रातून त्यांनी केलेले आहेत, त्याविषयी आपण अधिक अपडेट घेऊच. मात्र आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी केलेल्या गंभीर आरोपांसंदर्भातली ही बातमी आहे. अँटिलिया स्फोटक प्रकरणी परमबीर सिंग यांना अटक होणार होती असं देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
परमवीर सिंग आणि devendra fadnavis यांना त्यांचं बोलणं झालं. परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका. आणि devendra fadnavisनी मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला परमवीर, आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले anil deshmukhवर आरोप लावा. अशा पद्धतीने त्या परमवीर सिंग आणि devendra fadnavisचं डील झालं होतं. परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावले.
anil deshmukh ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के घर के सामने बॉम्ब रखने में.
डील झाली होती, डील झाली होती असा आरोप केला अनिल.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
तो जर नार्को टेस्टला तयार असेल, anil deshmukh या नार्को टेस्टला तयार होणार नाही, किती मागण्या करा तुम्ही. कारण की सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, anil deshmukhला माहिती की त्या काळामध्ये आपण बदल्याचं रेट कार्ड मंत्रालयामध्ये त्यांच्या डिपार्टमेंटच्या समोर कसं लावलं होतं. म्हणून भ्रष्टाचार केलाच नाही असं म्हणायला त्यांची हिंमत तेवढी होणार नाही.